Bhandara Gondia जिल्ह्याची Loksabha निवडणूक सध्या तापत आहे. दररोज वेगवेगळ्या पक्षांकडून नवनवीन दावे केले जात आहे. माजी आमदार चरण वाघमारे यांनी विकास फाउंडेशनच्या माध्यमातून आपली चळवळ सुरू ठेवली आहे. मात्र या निवडणुकीत कोणत्या पक्षाला मदत करावी हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. त्यामुळे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत कोणत्या पक्षाला मदत करावी यासाठी कार्यकर्त्यांकडून मतदान करत त्यांचे मत जाणून घेतले आहे. 10 एप्रिल रोजी मतदान गणना होणार असून कार्यकर्त्यांनी ज्या पक्षाला मतदान केलं असेल असा पक्षाला आपण निवडणुकीत सहकार्य करू असे त्यांनी सांगितले आहे.
अप्रोच झाले, आपल्या काही पदाधिकाऱ्यांना सुद्धा मिळाले आणि त्या आम्ही एक निर्णय करू आणि त्या निर्णयाप्रमाणे पाठिंबा देऊ. डॉक्टर मालगावे साहेब, देशात झाला नाही, राज्यात झाला नाही, गावात झाला नाही की एखाद्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच आपण अंमलात आणत आहोत म्हणायला काय हरकत नाही. मुळात आपण आपल्यापैकी 90% लोक भारतीय जनता पक्षात काम करत होते आणि काम डॉक्टर मालगावे साहेब जिल्हाध्यक्ष होते, त्याच्यापूर्वी मोगर साहेब होते. मला वाटते गडकरी साहेबांच्या सभेमध्ये माझा प्रवेश झाला होता सेंदूर वाप्याला.
काय सांगाल भाऊ, तुम्ही कोणाला समर्थन देणार, कशावर तुम्ही आज मतदान प्रक्रिया पार पाडलेली?
आज आम्ही आमच्या विकास फाउंडेशनच्या सर्व सक्रिय कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला होता. जिल्ह्यातले अनेक कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते स्वतःच्या साधनानं आमच्या या मेळाव्यामध्ये उपस्थित झाले. सगळ्यांचे गोपनीय मत गुप्त मतदानानं आम्ही जाणून घेतले आहेत. लगेच आम्ही त्यांचे मत काय आहेत हे आपल्यासमोर येऊन सांगणार आहोत आणि त्या दृष्टीनं म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा हे ठरवणार आहोत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.